नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 20 जून 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या मुलाखत कार्यक्रमाबाबतचं आलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे. जाहिरात क्रमांक 36/2024, आयोगाचे समक्रमांक दिनांक 14 जून 2024चे प्रसिद्धीपत्रक आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 24 मे 2024 ते 6 जून 2024 या कालावधीत महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022मधील पोलीस उपनिरीक्षक संवर्गाकरता शारीरिक चाचणी घेण्यात आली होती. सदर शारीरिक चाचणीमधून मुलाखतीकरता अर्हताप्राप्त ठरलेल्या उमेदवारांच्या मुलाखती पहिला टप्पा दिनांक 2 ते 12 जुलै 2024 या कालावधीत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची त्रिशूल गोल्ड फील्ड प्लॉट क्रमांक 34 सरोवर विहार समोर सेक्टर क्रमांक 11 CBD Belapur Navi Mumbai येथे आयोजित करण्यात आलेल्या आहेत. मुलाखतीचा तपशीलवार कार्यक्रम mpsc.government.in या संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. मुलाखतीच्या अनुषंगाने संबंधित उमेदवारांनी मुलाखतीकरता विहित दिनांकास व विहित वेळेत उपस्थित राहायचं आहे. आणि याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. PSIच्या मुलाखती ज्या आहेत 2024साठी, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पात्र उमेदवारांना आपल्या चॅनलवरल्या सर्व व्ह्युअर्सकडनं खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.